दावणीला पहिल्याच वळू तयार झाला. आम्हाला मस्त आवड होती. आम्ही बाजारात गेल्यानंतर आम्हाला वाटायचं की दावणीला आपल्या असा एक खिलार असा वळू, पण असं गेलं विचारलं किंमत किती, 4 लाख 5 लाख. मग आमची तेवढी ताकद नाही ना, त्यामुळे आम्ही काय केलं आमच्या डोक्यात की लहानपणापासून पहिला वासुरी घ्यायचा, मोठं मोठं करायचं. आणि नशिबानं आम्हाला अशी वस्तू लागली की ह्या वस्तूकडे बघून आज वारीला जरी लोक चालली तर जेवण करायला लातूर साईड उस्मानाबाद साईडची लोक आमची बैल बघण्यासाठी जेवण करा आमच्या वस्ती येतात. बास आम्हाला ह्याच्या पलीकडे काय अपेक्षा नाही. पिढ्यान पिढ्या ही चालत आलेला नाद आहे. आमच्या वडिलाचा नाद भावाला लागला. माझ्या भावाचं वय आज 29 वर्ष आहे, पण आज 16 वर्ष झाले त्याला लहानपणापासून आम्हाला ही नाद आहे खिल्लारचा.
काय सांगाल या खिल्लार नादाविषयी?
खिल्लार म्हणजे आम्हाला असं दिवसभर आम्ही रानात जरी काम केलं आणि नुसतं आम्ही ह्या बैलासमोर येऊन बसलो तर आमचा आळस जाते ह्याच्याकडे बघितल्यावर. त्यामुळे आम्हाला हे पहिल्यापासून आवड आहे खूप.
म्हणजे कशा
सांभाळायचं आता माणूस आवड आहे म्हणल्यावर कसं ना कसं कुठं ना काय ना काय पण करून सांभाळतं खिल्लार. हा,
याला आता पैलवान सांभाळल्यासारखं सांभाळायला लागत.
हा, पैलवान सांभाळ, घरात दुसरा पैलवान सांभाळण्यासारखी खिल्लार सांभाळायला लागते. लहान 6 महिन्याचा असताना आणलेला. मग एक वर्षात झाल्यानंतर सारखी लोक मागायला यायची, विकत द्या विकत द्या, उमटा लागलेलं वस्त्र. मग आमच्या डोक्यात काय, एकदा वस्तू गेली पैसे येतील मस्त, पण वस्तू गेलेली येत नाही. त्यामुळे आम्ही घ्यायला काय विकला नाही. ते नियोजन ह्याला आयुष्यभर दावणीला सांभाळायचं एवढंच आमचं आयुष्यभर ह्याचा लास्ट आपल्या दारात.
आयुष्यभर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पंढरपूर तालुक्यातील रोपळे या गावात आलेलो आहे. तर तुम्ही हा जो वळू बघताय हा चित्रा कोसा खिल्लार वळू आहे. तर या वळूविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. आणि आपण प्रदर्शनातील असतील किंवा टॉपचे जे वळू असतील अशांच्या मुलाखती आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया, आपला परिचय?
नमस्कार. माझा परिचय मी अक्षय मोहन सुतार, राहणार रोपळे.
आपलं शिक्षण काय झालं आता?
माझं शिक्षण 12वी सोडून दिली शाळा.
12वी मग आता आपल्या इकडं बघायला गेलं तर म्हणजे खिल्लारच्या नादिक लय लोक नाही ती.
नाही,
मग हे खिल्लार असं सांभाळावं, ह्याचा नाद करावा असं कसं डोक्यात आलं तू?
म्हणजे आमच्या पिढ्यान पिढ्या ही चालत आलेला नाद आहे. आमच्या वडिलाचा नाद भावाला लागला. माझ्या भावाचं वय आज 29 वर्ष आहे, पण आज 16 वर्ष झाले त्याला लहानपणापासून आम्हाला ही नाद आहे खिल्लारचा. हा, खिल्लार म्हणजे आम्हाला असं दिवसभर आम्ही रानात जरी काम केलं आणि नुसतं आम्ही ह्या बैलासमोर येऊन बसलो तर आमचा आळस जाते ह्याच्याकडे बघितल्यावर.
काय सांगाल या खिल्लार नादाविषयी?
त्यामुळे आम्हाला हे पहिल्यापासून आवड आहे खूप.
म्हणजे कशामुळे नेमकं काय, म्हणजे खिल्लार असावं नाद असावं म्हणते ती कशासाठी नेमकं?
म्हणजे मग आवडच ते जर्शांपेक्षा 10 पटीने एक जर 10 जर्शीला एक खिल्लार भारी पडतंय. ह्याच्याकडे बैल तर दिवसाचा आळस जातंय, त्यामुळं असं फ्रेश वाटतं, लोक येतात बघायला, त्यामुळं समाधान वाटतं.
आता तुम्ही किती दिवस झाले म्हणजे ह्या क्षेत्रात आहे?
मी 1 वर्ष झाले क्षेत्रात आहे. माझा लहान भाऊ आज 16 वर्ष झाले क्षेत्रात आहे.
हां हां.
हां.
आता आपल्याकडे किती आहे ती खिल्लार?
खिल्लार माझ्याकडं 4 बैल आहेत.
4 बैल आहे ती, म्हणजे चारी पण वळूच आहे ते?
नाही, 2 कामाची आणि ही वळू आणि तो लहान वासरू आहे तो पण वळूच का.
हां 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 हां. हे आता म्हणजे किती वर्षाचा आहे?
हा 3-3.5 वर्षाचा आहे.
3-3.5 वर्षाचा.
हां.
दाताला कसा आहे आता?
दाताला आता त्यानं 5वा दात लावला, पडलाय.
म्हणजे चौसा आहे काय?
हां हां.
म्हणजे खिल्लारमध्ये हे कुठलं येते?
हे खिल्लारमध्ये चित्रा कोसा खिल्लार.
चित्रा कोसा खिल्लार.
हां.
म्हणजे चित्रा कोसा खिल्लारचे काय वैशिष्ट्य राहते?
याचं वैशिष्ट्य म्हणजे काय, दिसायला असं ऍक्टिव्ह दिसतं याच्या कलरमुळं.
हं.
हां.
ते तरी पण म्हणजे ह्याचे काय काय वैशिष्ट्य आहे आता? म्हणजे
वैशिष्ट्य म्हणजे कसं, म्हणजे असं पांढरा पांढरा खिल्लार असला ना की पांढरा म्हणजे पांढरा दिसायला पण ऍक्टिव्ह दिसतंय.
हं हं
ह्याच्या ही चित्राकोसा म्हणजे कसं पूर्ण ह्याला असं डाग ही असल्यामुळे ह्याचा ऍक्टिव्हपणा ही जरा व्यवस्थित वाटतं.
हं हं
त्यामुळे लोकांचं आकर्षण असल्या कलरकडे जास्त असतं.
हं हं.
हां.
म्हणजे ही तुम्ही म्हणजे गोट्यात तुमच्या गायीपासून तयार झालेला आहे का कुठून विकत आणलेला?
आम्ही गावात वासरू घेतलेलं विकत, 6 महिन्याचं असताना विकत घेतलेलं.
6 महिन्याचा असताना.
हां.
मग हे कुठल्या ब्लड लाईनचे येते आता?
ब्लड लाईन ह्याची काय माहीत नाही आम्हाला ब्लड लाईन.
हं
आम्ही हुडकाचा मस्त प्रयत्न केला पण आम्हाला ह्याची ब्लड लाईन सापडली नाही.
हां हां.
हां.
तरी पण म्हणजे कुठून तुम्ही खरेदी केला आणि त्याचे आई वडील त्याबद्दल काय माहिती आहे का?
ही ही गावातूनच खरेदी केलाय.
हां
ह्याचा वडील तामडाग आहे, इथं पेनूरच्या अलीकडे तामडाग म्हणून गाव आहे, तिथला आहे.
हां. तिथला आहे.
हां.
म्हणजे त्या वळूचं नाव काय?
त्या वळूचं नाव पण माहीत नाही त्या वळूचं.
नाव पण माहीत.
हां.
बरोबर. दाताला कसं आहे म्हणलं तर चौसा आहे, पाचवा पडलाय.
दाताला त्याने 5वा पाडला आता. हां हां.
ह्याला प्रदर्शनाला वगैरे हे कुठं नेलतं का तुम्ही?
याला पहिल्यांदा विट्याला नेलं प्रदर्शनला, तिथं नेल्यावर 3रा नंबर झाला.
हां हां.
हां.
परत कुठं नेलं नाही?
नंतर पंढरपूरला नेलं इथं, तिथं पण 3रा झाला.
हां हां हां. म्हणजे आता ही म्हणजे तुम्ही कशासाठी याचा वापर करताय, कशासाठी सांभाळाय?
नुसता हा वळू आम्ही ब्लडिंगसाठी सांभाळा, कामाला हाणत नाही काय नाही, तसं हौसानं सांभाळा आता.
कामाला नाही काय नाही, म्हणजे नुसतं हौसेनं ब्रिडिंगसाठी.
हां, ब्लिडिंगसाठी सांभाळा.
हां हां. म्हणजे ब्रिडिंगसाठी कधी म्हणजे चालू केलं तुम्ही?
एक 20 महिन्याचं असताना आम्ही चालू केलेला.
20 महिन्याचा.
20-22 महिने, हां 20-22 महिने असताना चालू
हां हां. म्हणजे ह्याच्या पैदाशीचाही रिझल्ट काय आलाय का आतापर्यंत?
केलं. रिझल्ट एक नंबर याच्या पायदाशी पडलेत.
हां हां.
हां. कालवाडी पण खोंड पण. हां.
हां. किती गाई भरली आतापर्यंत ह्याच्याकडे?
गाय ह्याच्याकडून 500 गाय, 500 का 550 गाई झाली बघा.
500 गाई झाली त्या.
हां, 500 550 गाई झाली.
मग ह्याच्यापासून जी पैदाशी पडते त्या ती म्हणजे कशा पडते त्या?
म्हणजे अशाच चित्रा कोशा, कुठं कोश्या कुठं पांढऱ्या, एक वासरू सेम असंच पडलेलं बोशे गावात.
हं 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 हं.
आम्ही गेलो मागायला तर 3 दिवसाचं वासरू होतं, आम्हाला त्यांनी लाख रुपये किंमत सांगितली.
लाख रुपयाला.
हां, लाख रुपये सेम असं चित्रा कसं चालतं, काहीच फरक नव्हता.
कशामुळे म्हणजे एवढं मग? हां हां हां.
हां.
अजून म्हणजे ह्या वयाला काय वैशिष्ट्य काय आहे नेमकं म्हणजे चित्रा खिल्लार म्हणजे?
वैश चित्रा म्हणजे ह्या कलरमुळे ऍक्टिव्ह दिसते, लोकांना आवडतो कलर.
हं
ह्या साईडला सांगोला साईडला हे कलर जास्त चालतो.
हं
इकडच्या साईडला कसं आहे, लोकांना काजळी खिलार म्हणजे काजळी खिलार बरं वाटतं.
हं
मंगळवेढा सांगोला साईडला हे ह्याला डिमांड जास्त आहे कलर.
हं हं.
हां.
ह्याचा आता तुम्ही ब्रिडिंगला काय रेट ठेवला आहे?
ह्याचा ब्रिडिंगला 1,500 रुपये रेट ठेवला.
1,500 रुपये.
हां.
म्हणजे गाय इथे येते का तुम्ही म्हणजे बाहेर पण सर्व्हिस
म्हणजे गाई आम्ही जवळच्या दोस्तांच्या तेवढ्या गाई मी असं गावा म्हणजे दोस्तांनी बोलल्यानंतर जाऊन भरतो, नाहीतर सरास आम्ही गाईत वस्तीवर भरतो.
आता म्हणजे तुमच्या दावणीवर खिल्लार गाय वगैरे आहे का?
खिल्लार गाय नाही आमच्या दावणीला, एक सुद्धा.
फक्त दोन वळू जायचं.
दोन वळू आणि दोन कामाची बैल.
त्याच्यापासून जी आता पैदास होते त्याचं म्हणजे दुधाचं वगैरे काय रिझल्ट आले होते का तुमच्याकडे आता?
याचं अजून तर नाही, एक 16-17 महिन्याच्या असतील वासरं, म्हणजे 2 वर्ष आतली वासरं आहे ती चालू आता.
आता चालूला 2 वर्षाच्या आतली वासरं आहे.
हा हा.
म्हणजे ह्याला आतापर्यंत मागणी वगैरे काय आली आहे का?
मागणी म्हणजे आम्हाला विकास नाही, त्यामुळे कुणाला असं किंमतच करू दिली नाही आजपर्यंत ह्याची कुणाला.
म्हणजे म्हणजे तुम्ही आता म्हणजे पुढचं नियोजन काय आहे तुमचं? म्हणजे कशासाठी सांभाळा आयुष्यभर?
पुढचं नियोजन ह्याला आयुष्यभर दावणीला सांभाळायचं एवढंच आमचं, आयुष्यभर ह्याचा लास्ट आपल्या दारात.
हा हा.
हा, कशासाठी म्हणजे आमच्या दावणीला पहिल्याच वळू तयार झाला.
म्हणजे कशासाठी?
आम्हाला मस्त आवड होती.
ह
आम्ही बाजारात गेल्यानंतर आम्हाला वाटायचं की दावणीला आपल्या असा एक खिलार असा वळू, पण असं गेलं विचारलं किंमत किती, 4 लाख 5 लाख.
ह ह ह
मग आमची तेवढी ताकद नाही ना, त्यामुळं आम्ही काय केलं आमच्या डोक्यात की लहानपणापासून पहिला वासरू घ्यायचा, मोठं मोठं करायचं.
ह ह ह
आणि नशिबानं आम्हाला अशी वस्तू लागली की ह्या वस्तूकडे बघून आज वारीला जरी लोक चालली तर जेवण करायला लातूर साईड उस्मानाबाद साईडची लोक आमची बैल बघण्यासाठी जेवण करा आमच्या वस्ती येतात.
ह ह ह ह.
बास आम्हाला ह्याच्या पलीकडे काय अपेक्षा नाही.
हम्म. म्हणजे ही रेसला वगैरे कुठे नेलता का तुम्ही?
नाही रेसला कुठं नाही पळवलं नाही काय नाही.
फक्त म्हणजे वळू म्हणून घरी सांभाळा.
हा, नुसतं ब्लडिंगसाठी.
मग हे जी वासरं जी होती ती ती म्हणजे कशा मापाची होती? रेसच्या मापाची होती ती का कशी काय?
हे जे वासरू आतापर्यंत बघा कालवडी पडलेत, कालवडी असं प्रदर्शनाला ह्याच्या मापाची पडले आणि ही खोंड ही पण रेसच्या मापाची पडायला लागलीत.
ह ह ह ह.
हा,
रेसच्या मापाची. हम्म, हम्म. काय रेट ठेवलाय तुम्ही आता ब्रिडिंगसाठी?
रेट आम्ही ह्याचा 1,500 रुपये ठेवलेला.
1,500 रुपये.
हा,
काय सांगाल या नादाबद्दल? खिल्लार म्हणजे आता आपल्या इकडे बरेच लय जणाला नाद आहे म्हणजे, पण म्हणजे असं कोण जर्शी सांभाळते, कोण खिल्लार, खिल्लार क्वचितच बघायला मिळते. काय सांगाल अशा नादाविषयी? ह्यातनं उत्पन्न तर म्हणजे म्हणावं असं नाही खिल्लारमधनं, या नादाविषयी काय सांगाल तुम्ही?
ही खिल्लार नाद म्हणजे असं लोकांना बाकी नाद असण्यापेक्षा माझं मत आहे खिल्लार नाद आवर्जून असा, कारण खिलार गायन माय कशी म्हणतात ती दारात असावी एकतरी.
ह ह ह ह
हा, असं रानात आले की खिल्लार गुरांकडे बैली समाधान वाटतं, अशी टवटवीत गुरं असते ती.
ह
जर्शी कसा जर्शी बैल नको वाटतं आम्हाला.
ह ह
असं वाटतं की अजून 5 खिल्लार गाय असं दावणीला.
ह ह ह.
हां, म्हणजे इतके म्हणजे आम्हाला पण खिलारची आवड.
हं, हं.
हा
मग ही तुम्ही आता लहान असताना आणला होता, मग तिथनं पुढे म्हणजे ह्याचं कसं नियोजन केलं होतं तुम्ही, कसं संगोपन केलं?
हा, लहान आणला, लहान 6 महिन्याचा असताना आणलेला.
ह
मग एक वर्षात झाल्यानंतर सारखी लोक मागायला यायची, विकत द्या विकत द्या, उमटा लागलेलं वस्त्र.
ह ह ह
मग आमच्या डोक्यात काय, एकदा वस्तू गेली पैसे येतील मस्त, पण वस्तू गेलेली येत नाही.
ह ह
त्यामुळे आम्ही घ्यायला काय विकला नाही. तिथनं आम्ही बनवत बनवत आणला, चांगला तयार झाला.
ह
एकदा डोक्यात आले की रेसला पळावं, पण परत म्हणलं रेसला पळवलं, कुठं मोडलं केलं काय झालं आपलं, मग नगू म्हणलं आपल्या ह्याच्यावर लय जीव होता, आपण मग हौसन म्हणल्याला गाई भरायसाठी ठेव, त्यामुळं आम्ही मग गाई भरायसाठी ठेवला.
ह म्हणजे आता बऱ्याच लोकांकडे म्हणजे खिल्लार खोंड पण असते ती, मग तुम्ही ह्याचं संगोपन वळू मापानं म्हणजे कसं संगोपन केलं ह्याचं?
ह्याचं आम्ही म्हणजे असं कामाला संगोपन म्हणजे काय केलं आम्ही, ह्याला असं कामाला हाणार नाही, वळूला कशी सांभाळते लहान जीव लावून, तसं आम्ही ह्याला जीव लावून सांभाळला आम्ही.
म्हणजे कसं नियोजन केलं होतं त्याचं तुम्ही आणल्यापासून, म्हणजे खुराकात वगैरे काय वळूच्या दृष्टिकोनातून म्हणजे काय काय खुराक, कसं नियोजन केलं होतं तुम्ही?
ह्याला आणल्यापासून आम्ही काय केलं, खपरी कंटिन्यू ठेवायची, खपरीची बंदच केली खपरी. मग परत नंतर अशी लोक सांगायला लागली ज्याला माहिती ती वळू क्षेत्रातली, सातू ठेव हे कर, मग आम्ही सातू, मकाचा भरडा, खपरी पेठ एवढं ठेवायला लागलो. वासरू बनत चांगलं मग चाललं, बनत चाललं.
आता म्हणजे आता चालूला ह्याला कोणत्या कोणत्या प्रकारचा खुराक आणि आहारात काय काय असतं ह्याला?
त्याला चालूला आता बघा खपरी आहे, परत सातू आहे, गोळी पेंट पण ठेवतो आतमध्ये, हां, मकाचा भरडा आणि मकाची वैरण घास एवढंच.
चाऱ्यात कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा असतो?
चारा 2-3 प्रकारचा, वाळला एका टायमाला ठेवतो आणि 2 टाइम वालाच असतो.
तुम्हाला म्हणजे कधीपासून लागला नेमकं?
ही नाद म्हणजे आमच्या वडिलांपासून नाद आहे. आमच्या वडिलांनी पहिल्यांदा एक जरसा बैल होता, एक पांढरा बैल होता. मग आम्ही लहान असताना बैल आमच्या गावात ती टॉप असेल, टॉप होती पहिली ती पण जुन्या काळात. ते वडिलाचं बघून आम्ही पोळ्याला इथे बैलाच्या मागे हिंडून, लोकांच्या बैलाच्या मागे हिंडून आम्हाला नाद लागला लय. नाद लागला की परत ती बैल म्हातारी होऊन मिली बैल, मिली की परत आम्हालाच नाद लागला. ती आम्हाला नाद लागला की आम्ही अशी बैल घ्यायला लागलो की ह्या पंढरपूर तालुक्यात बैल नाही ती असली आमच्या दावणीला बैल होती मोठी, ती बैल विकली, परत ही मोठा झाला. मग ही मोठा झाला की परत हे जे पण जास्त आवड लागलं, म्हणजे आम्हाला अजून एक असं वाटायला लागलं, त्याच्यामुळे आम्ही ते दुसरे एक वासरू घेतलं. अजून पण मस्त नाद आहे, पण बाकीच्या गुरांमुळे आम्हाला खिलार घ्यायला जमना, नाहीतर आम्ही ते बाकीचे गुरं विकले अजून एक 4-5 खिलार गाय घेणार. नुसतं नाद म्हणून उत्पन्न काय नाही आम्हाला, नुसतं त्यांनी शेण शेण बास, ह्याच्या पलीकडे काय सुद्धा नाही, फक्त नाद म्हणून आम्हाला खिलार सांभाळायचा.
आता म्हणजे तुमचं 12वी शिक्षण झालंय, मग बाबा घरचे पण पहिले खिलार म्हणजे सांभाळत होते, गाई गुरं घरी असतील, मग बाबा घरचे काय म्हणले नाही का ह्यातनं काय उत्पन्न नाही, शाळा शिक, नोकरी कर, कुठं असं काय
हा. म्हणतात घरची? पण आता घरची म्हणून म्हणून दमली, पण आम्ही आता घरच्यांचं ऐकत नाही, आम्हाला शेवटी नादा पुढं काय. <laughs> माझ्या मतांतर कसं आहे, जीवनात माणसाला प्रत्येक नाद आहे, सगळ्याला प्रत्येक गोष्टीचा नाद आहे. माझ्या मतांतर एक आज 70% तरुण पिढीला ह्या खिलाचा नाद लागलाय, आणि मला आम्हाला तर 100%च आहे, लोकांना 70% पण आम्हाला खिलाचा 100% नाद आहे. हा, आणि आमच्या ह्या गावात रोपळ्यात पहिल्यांदा म्हणजे खिल्लार जोडी एक गावात आमच्या 3-4 होते आमचे एक धरून. पण आता कसं झाले, आमच्या गावात 30-40 वासरं रेसची झाली. लोकांना खिलारची आवड लागत गेली. हा, दावणीला आली की म्हणते आला आपल्या दारात एक असं लोक हुडकून पाडकून कुठनं कुठनं आणतात. आज आमच्या गावात 30-40 खिल्लार खोंड आहेत बारीक. हा, इतकं म्हणजे नाद लागत चाललाय आणि खिल्लार नाद असावं आवर्जून.
आता नाद असावा ते बी खरं आहे, पण नुसतं नाद आहे म्हणून बी चालत नाही.
नाही.
ते सांभाळाय बी तसं लागतंय.
सांभाळायचं आता माणूस आवडाय म्हणल्यावर कसं ना कसं कुठनं ना काय ना काय पण करून सांभाळतात खिल्लार. हा.
याला आता पैलवान सांभाळल्यासारखं सांभाळायला लागत.
हा, पैलवान सांभाळ, घरात दुसरा पैलवान सांभाळण्यासारखी खिलार सांभाळायला लागते.